गावचा सरपंच सुजाताच्या घरी जात होता आणि तो जेव्हा बाहेर यायचा तेव्हा घामाघूम झालेला असायचा. सुजाता ही विधवा महिला होती. सरपंच आणि तिचं नातं काय? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सुजाताचा नवरा अगोदरपासून सरपंचाकडे कामाला होता आणि सुजाता पण कधी कधी सरपंचाच्या घरी जात होती. पण पुढे काही दिवसांनी सुजाताचा नवरा तिला सोडून गेला आणि सुजाता एकटी पडली. एक विधवा म्हणून आता सुजाता एकटी राहू लागली होती. तिला एक मुलगी आणि एक मुलगा होता. मुलगा 8 वर्षाचा आणि मुलगी 6 वर्षाची होती. सुजाता तिचं छोटंसं कुटुंब चालवत होती. गावातील लोक पण तिचं कौतुक करायचे आणि तिला कधी मदत हवी असल्यास मदत पण करायची. पण नंतर गावातील लोकांना सुजाताचं वागणं खटकू लागलं होतं. गावातील सरपंच आता सुजाताच्या घरी जाऊ लागला. त्याचं असं रोज सुजाताच्या घरी जाणं आणि तासन तास तिथे थांबणं हे बघून गावातील लोकांना आता सुजातावर संशय येऊ लागला होता. जेव्हा पण सरपंच सुजाताच्या घरामधून बाहेर यायचा तेव्हा तो घामाघूम झालेला असायचा आणि सुजाता पण. सरपंच का रोज रोज सुजाताच्या घरी जातो हा प्रश्न आता गावातील लोकांनी उभा केला होता. सुजाता एक विधवा महिला होती आणि तिच्या घरी गावचा सरपंच तासनतास असतो हे गावातील लोकांना खटकलं होतं आणि त्यांनी सरपंचाला जबाब विचारला की तुम्ही का तिचं जाता, तुमचं नातं काय? सरपंचाने गावातील लोकांना उत्तर दिलं की सुजाताचा नवरा सुरुवातीपासून माझ्याकडे कामाला होता आणि त्याने माझ्याकडे काही पैसे जमा करून ठेवले होते, त्याचाच हिशोब देण्यासाठी मी येत असतो. गावातील लोकांना सरपंचाचं बोलणं काही पटलं नव्हतं, कारण रोज रोज काय हिशोब द्यायचा आणि एवढा वेळ तिच्या घरी. गावातील लोकांनी तर आता सुजाताला विचारणं सोडून दिलं होतं आणि सरपंचाला पण. सरपंचाचं सुजाताकडे जायचं थांबलं नव्हतं. त्यांचं नातं नेमकं कसलं होतं हेच कुणाला अजून समजलं नव्हतं आणि गावातील लोकांनी पण त्यांच्याबद्दल विचार करणं आता सोडून दिलं होतं. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.